नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हम सब म्हणतायत लोक आम्हाला तशा पद्धतीने आम्हाला आदेश आले किंवा तशा पद्धतीने माहिती मिळालेली आहे की ते जबाबदार पदाधिकारी आहेत, तेच मुळात पक्षाचे नेते आहेत.
का कारवाई होईल बस?
ज्या सरकारचे ते पदाधिकारी आहेत त्या सरकारचेच ते पदाधिकारी असल्यामुळे त्यांच्याकडनं अशी अपेक्षा मुळीच नव्हती. वास्तविक त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळे त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा त्यांना न्याय मिळाला असता. त्यांनी कर्मचाऱ्यांना मारून काय न्याय मिळवणार आहेत ते? त्यांच्या हातात जर सत्ता होती तर त्यांनी खुर्चीवर बसून मामलेदारकडे, कलेक्टरकडे जाऊन त्यांनी तिथं कागद घ्यायला पाहिजे होता. आमच्या कर्मचाऱ्याला संताप करायची काही गरजच नव्हती त्यांची. कर्मचारी काय आमचा तो तिथं टेबलावर काम करतो, तो कोणाच्या हुकुमाने काम करतो? तो अधिकाऱ्यांच्या हुकुमाने काम करतो. अधिकाऱ्यांनी जर सांगितलं याला कागद देऊन टाकतं, त्यांनी कागद देऊन टाकला असता.
तुम्हाला न्याय मिळेल का असा प्रश्न आहे.
न्याय मिळण्यासाठीच आम्ही सगळे उतरलेलो आहेत, पण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कर्मचारी त्या बाबतीत तडबीन राहू. अशोक चौधरी, धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. कालच आमच्या महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे वसईकर पाईकराव नाना यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर आत्मघाती हल्ला केला. प्रशासनाच्या कामकाजाबाबतीत त्यांना काही तीव्र निवेदन करायचं असेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश करायला हवे होते. असं आमच्या कर्मचाऱ्यावर आणि त्या पद्धतीने त्यांनी जो हल्ला केला त्याच्या बाबतीत सगळी कर्मचारी त्याच्या बाबतीत आमचा निषेध व्यक्त करत आहोत. काल दिवसभर आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं. आजही आम्ही काम बंद आंदोलन केलेलं आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं होतं की तुम्ही त्या थराला काही जाऊ नका, मी SP साहेबांशी बोलतो आणि त्या पद्धतीने निर्णय घेतो. परंतु जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही संपावर ठाम आहोत, असं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला जाहीरपणे सांगू शकतो. याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी पुन्हा आम्हाला बोलवलेलं आहे. त्यांचं मनमोहन ऐकून त्यांनी काय मार्ग काढला आहे, त्या मार्ग काढल्यानंतर आम्ही नेत्यांशी बोलू आणि त्याच्यानंतर आमचा पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू. परंतु आमची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आमचे कर्मचारी कामावर जाणार नाहीत, ही आमची भूमिका आहे. त्या पद्धतीने प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी आणि प्रशासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना त्यांनी संरक्षण द्यावं, ही एक आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे. जोपर्यंत आम्हाला आमचं संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीने कर्मचाऱ्यांना सहकार्य, शासनाला सहकार्य करू देणार नाही, ही मात्र आमची ठाम भूमिका आहे. यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत. पुन्हा आम्ही राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या
कुठल्याही पक्ष म्हणजे पक्षाच्या, कुठल्याही पक्षाच्या माणसाकडे अपेक्षा बाळगत नाही. आम्ही आमच्या ताकदीवर आणि आमच्या मनोधैर्यावरती ठाम आहोत. आजपर्यंतचा इतिहास आहे, आम्ही पक्षीय राजकारणाशी कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवलेला नाही आहे. आमची संघटना ही पक्षविरहित आहे आणि आम्ही न्याय मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तो कोणीही असो. संघटनेमध्ये, संविधानामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला सारखा हक्क आहे आणि तो हक्क आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच तुम्हाला सांगतो.